हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज वटपौर्णिमा, तर हा वटपौर्णिमेचा व्हिडिओ आणि सकाळी माझा डबा वगैरे सगळं झालं होतं आणि मीही छान मस्त तयार झालेली होती. आज छान साडी घातलेली होती आणि आपली देवपूजा, बाहेर रांगोळी वगैरे सगळं माझं आवरलं होतं, कारण आज मी उठले होते लवकर. तर मिस्टरांचा डबा वगैरेही सगळं काही झालेलं होतं, अजून डबा भरायचा होता, पण आता त्यापूर्वी त्यांना मस्तपैकी चहा देणार. आज वटपौर्णिमा, तर सकाळी माझं आवरलं होतं आणि मिस्टरांना ड्युटीला जायचं होतं, त्यांना काही सुक सुट्टी नव्हती. तर म्हटले चला आपली पूजा वगैरे तर नंतर होणार, पण त्यांना ड्युटीला जायचं होतं त्यामुळे त्यांचा त्यांच्या पाया पडले. आणि से बघा सईही माझ्यासारखं पाया पडायला बघते. त्यानंतर आईन त्यांच्याही पडले आणि मामा काही नव्हते, तर मिस्टरही आईंच्या पाया पडले. त्यानंतर ते ड्युटीला निघून गेले.
तुझं बॉटल आजी, तू बॉटल आहे त्याचा.
नाही,
नाही नाही, तू तू घे बाई, मी नाही घेत, मला पाय दुखतो. घे दोन्ही बी, दोन्ही हातात घे असं.
नाही ना तुम्हा.
एक पहिला डबा तर देऊन येईन पहिले.
डबा देऊन ये आधी.
नीट नीट कोरडी भाजी म्हणून काही नाही, पण मग पातळ असली की असं नाही द्यायचा.
नीट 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 नीट.
घ्या हो पटकन पटकन ये बॉटल घ्यायला.
बॉटल.
म्हणा देतीये.
अरे बापरे. आणि पा
नाही.
तवच पा दिली का?
सरप्राईज आणायला सांग, सरप्राईज.
नाही ते बडी.
कॅडबरी.
तर सई खूपच बोलायला लागली आहे आणि डबा वगैरे द्यायला तीच जाते. आणि असं म्हणजे वडिलांनाही छान वाटतं, आपली मुलगी आपल्यासाठी डबा देते. आणि जाताना रोज बाय करणार आणि पा देणार, हे तिचं नेहमीचं. तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल, अशी दारात उभी राहते आणि नेहमी बाय बाय करत असते.
बाय.
टाटा बाय बाय.
आता तू साईला काय खायचंय? काय खायचंय?
अजून बोलू.
तर काल बरेच ताईंची कमेंट होती अन्नपूर्णा तांदळाच्या वाटीत ठेव, तर माझी असते पण ते ना म्हणजे व्हिडिओ शूट करताना तुम्हाला दाखवायचं होतं मी कोणत्या पायरीवर देव ठेवते, त्यामुळे ती ना ठेवल्या गेली, पण मी तांदळाच्या वाटीतच ठेवली. हे बघा आत्ताही दिसतंय. तर सौरभ भाऊला कॉल करून बोलवलं आणि सई लपली होती मामा आला म्हणून, तर तोही काल आला, त्यालाही सईला भेटायचं होतं आणि मलाही पूजेसाठी सिन्नरला जायचं होतं, कारण ना इथं फोटो म्हणजे शूट करायला कोणी नसतं ना व्हिडिओ, आणि आई पण उपवास नाही धरत, त्यामुळे म्हटले चला आपण सिन्नरला जाऊ, पूजा वगैरे करू. तर आता मी मम्मीकडे आली आहे, तर मी जोडवी करायला टाकली होती आणि जोडवी ही मला घ्यायची होती. तर आता मी आले मार्केटमधून आणि आज इथेच आज वटसावित्री पौर्णिमा, तर मिस्टर ड्युटीला गेले आणि आज वटसावित्री पौर्णिमेची पूजा आज मी इथेच करणार आहे. तर मम्मीला मम्मीही आता रेडी होते, मीही रेडी होते. तर मम्मी आता मार्केटला गेली, थोडंसं काम आहे तिचं, तर मी आता रेडी होते. तर चला आजचा लुक कसा आहे व्हिडिओमध्ये बघा. तर आज मस्त मी ही साडी घालणार आहे आणि पुढं तुम्हाला माझा लुक दिसेलच आणि दिसला पण आहे पुढे थोडासा. तर हे बघा आज हातामध्ये ना काचेच्या बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र, दागदागिने, पूर्णपणे आपला शृंगार, पायामध्ये पैंजण, नथ, सगळं शृंगार करायचा आहे आजच्या दिवशी. आणि डोक्यामध्ये मस्तपैकी सुवासिक गजन गजरेही लावायचे, म्हणजे पूर्ण आपला शृंगार करायचा, त्याने आपली मग पूजा करायला जायचं. तर मीही मस्त शृंगार केला, मम्मीही छान मस्त रेडी झाली. आणि आता ताट वगैरे करू, तर मम्मीही तिचे ताट करते, मीही माझं ताट करते. आणि हे बघा माझा लुक तुम्हाला तर दिसतोय. तर सिम्पलच म्हणजे घरीच मी माझं माझं आवरून घेतलं. तर नऊवार घातलेली आहे, तर रेडीमेड आहे ही नऊवार. तर माझं हेअरस्टाईल वगैरे सगळं मीच करून घेतलं, पटपट आवरलं, कारण टाईम पण झालेला होता, घरून यायचं होतं, घरचं आवरून वगैरे सगळं काही आली होती. आणि हातामध्ये मस्त काचेच्या बांगड्या, हातावरती मेहंदी. तर रात्रीच मेहंदी काढलेली होती, काही शेअर करता नाही आली कारण रात्री लेट झालेलं होतं काढायला. तर सती सावित्रीने आपले पतीचे प्राण वाचवण्यासाठी आजच्या दिवशी उपवास केला आणि तिने आपल्या पतीचे प्राण वाचवले होते. तर त्या दिवसापासून आहे ना वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी ना सगळ्या बायका उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. तर वडाच्या झाडाला दीर्घ आयुष्य असते. तसेच आपण पूजा करताना वडाच्या झाडालाही प्रार्थना करतो की तुझ्यासारखेच आप आमच्या पतीलाही दीर्घ आयुष्य लाभो. तर सगळ्या बायका हा उपवास करतात. आणि चला आता माझीही आता पूजा तर कशी करते काय सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि मम्मीही तिचं ताट करत होती, मीही करत होती. आणि आंब्यांचा म्हणजे आता आंब्याचा सीझन असतो आणि आज वटपौर्णिमेच्या दिवशी ना आंब्याचंच नैवेद्य तिथे दाखवला जातो. आणि खरंच लहान मुलांची तर खूपच गंमत येते. तर सगळी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आपलं ताटही तयार झाले. तर मेन आपल्या ह-, ताटामध्ये मेन म्हणजे हळदी कुंकू, नैवेद्यासाठी दूध, साखर, आंबा आणि ही पुडी भेटते मार्केटमध्ये. तर यामध्ये पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये असेल दिसेलच काय असेल. आणि इकडे मम्मीचंही ताट तयार झालं आणि मला ओट्या भरायच्या होत्या, त्यासाठी मी पाच आंबे आणि गहू घेतलेले.
तर आम्ही मस्त असं तयार झालोय, मम्मी ही रेडी झालेली आहे आणि तातेही तयार झाले.
हो, मी पण रेडी झाले.
आता आम्ही चाललो. तर इथेच जवळ मम्मीच्या गल्लीमध्येच वडाचं झाड आहे.
खूप मोठं आहे वडाचं झाड.
तर चला आम्ही पूजा करतो, कशी करतो सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला
तुमची आज खूप गर्दी असेल.
चल दीदी. इकडे काय आता आम्ही सगळेजण इथं पूजा करण्यासाठी आलोय. या सगळ्यांची पूजा झाली आहे, आता आम्ही पण करतो आणि थोडं फोटोशूटही करतो. तर आम्ही पण आहे ना मावशीची वाट बघत होतो, त्यामुळे थांबलो होतो. तर यांची पूजा झाली, पण सगळेजण बायका आहे ना सगळे एकत्र आल्यानंतर पूजेसाठी एकमेकींना सगळे हळदी कुंकू लावतात. तर आज आपल्या हळदी कुंकवाचा सगळ्यात जास्त मान असतो आणि आपल्या कपाळीही हळदी कुंकू असावं. तर इथे सगळेजण पाया पडतात, हळदी कुंकू लावतात. तर ही मी पण केलं आणि त्यानंतर आम्ही थोडीशी रील वगैरे शूट केले. तर तीही तुम्हाला आहे ना mazi saee शॉर्टवरती, आपल्या मेन चॅनलवरती, तर mazi saee ह्या चॅनलवरती बघायला भेटेल. Instagram बघायला बेस्ट भेटेल. तर तुम्हाला माझी Instagram I डीही तुम्हाला मी ना माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तीही नक्की बघा.
थांबा ना, याचा काढते ना.
काय काय
माझी मैत्रीण पण आहे आणि सासू पण आहे, त्या नात्याने मी पाया पडते त्यांच्या.
आणि दोघी दोघींच्या सुनांचं नाव सांग.
हो, आणि दोघींच्या सुरांचं नाव साक्षीच आहे.
साक्षी साक्षी आले आता तुम्ही साक्षी.
साक्षी येऊ राहिले, तिलाच घ्यायला बोलव.
बोलायचं ना.
येऊ राहिले, येऊ राहिले.
हा
साक्षी भारी आहे.
मम्मी
माझी चॉईस.
व्हिडिओ चालले, फोटो नाही.
फोटो काढे.
तर आता सगळ्यांचं फोटोशूट, सगळ्यांचे रील. तर हे आहे ना, तर सासू सुना आहेत, तर मम्मीच्या बेस्ट फ्रेंड पण, सासू पण, आणि यांच्याही सुनेचं नाव साक्षी आणि बहिणींचंही नाव साक्षी. तर म्हणजे मम्मी त्यांना पहिल्यापासून सोबत, त्यांच्या साड्याही सेम असायच्या, तर त्याचप्रमाणे त्यांनी सुनाही एकाच नावाच्या करून आणलेल्या आहे. तर आता थोडं फोटोशूट झालं, रील झालं झालं तर प्रत्येक बायका यायच्या ना पूजेसाठी, तर प्रत्येक बायकांना सगळ्यांना हळदी कुंकू लावायच्या, ओटी भरायच्या. तर मम्मीलाही सगळं म्हणजे लावत होते, मलाही सगळेजण लावत होते. तर इथे आलेल्या सगळ्या बायकांचं ना हळदी कुंकवात छान मस्त पार पडतं. आणि खरंच हा एक दिवस असतो ना, सगळ्या बायका एकत्र जमतात, मस्तपैकी फोटोशूट करतात आणि आवडीप्रमाणे सगळे मस्त तयार होतात. आणि खरंच ह्या दिवशी सगळ्या बाया खूप मस्त म्हणजे एकदम अशा उत्साहाने आनंदाने असा ह्या दिवशीचा हा दिवस साजरा करतात. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी तर सगळ्यांनाच मेकअप शृंगार करायला सगळ्यांनाच आवडतात. तुम्हाला तर जेवढ्याही बायका व्हिडिओमध्ये दिसत आहे ना, सगळ्याजण मस्त दिसत आहे ना. तर खरंच म्हणजे मीही छान मस्त तयार झाली, सगळे मस्त फोटोशूट करत होते. आणि म्हणजे उपवास असतो ह्या दिवशी. आणि हे बघा, हे एवढं मोठं वडाचं झाड आहे आमच्या इथे, आणि त्यांनी मलाही बोलवलं, मलाही हळदी कुंकू लावलं, ओटी भरली. म्हणजे आपलं आंबा असतो ना, आंबा आणि गहू किंवा तांदूळ याने ओटी भरली जाते आजच्या दिवशी, तर पाच बायकांची. आणि जे पहिले करतो ना वटपौर्णिमा म्हणजे पहिली उपवास करतो ना तेही करतात, किंवा आपण नेहमी ओटी भरली तरी चालते. तर आजच्या दिवशी पायात पैंजण, हातात काचेच्या बांगड्या हे सगळं असावं, म्हणजे आपलं पूर्ण शृंगार करूनच आपण पूजेसाठी यावं. तर छान मस्त दिसते ना मी. तर खरंच माझं माझा आजचा लुक कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी ही पूजाला सुरुवात केली आहे.
खाली बसा मग इथं बसा, सर्वांना भेटणार ना.
मुलं खूप आंबे आवडीने कावर येतात, कारण एक पैसा असतो तर इथला आंबा उचलायचा आहे. त्याच्यामुळे मुलं असं वाटतं कधी आंबे पिकला कधी नाही. आम्ही पण लहानपणी खूप असं करायचो.
तर छान मस्त अशी माझी पूजा मांडली गेली. तर त्या पुडीमध्ये असं वस्त्रही भेटतं, खारी, खोबरं, खोबऱ्याचा थोडासा तुकडा दिसतोय, तर हळकुंड, बदाम आणि ते काचेला असं बांधलेलं असतं ना, हे भेटतं. तर त्या त्याचा मान असतो. तर तिथे पूजा वगैरे तिथे छोटं वस्त्रही दिलं जातं. तर वस्त्रावर सगळं काय आपण पूजा मांडायची, त्याची आपली मनोभावनेने पूजा करायची. नैवेद्य म्हणून आपण आंबा आणलेला असतो तो द्यायचा, साखर द्यायची, थोडं आरती करायची आणि मस्त शांततेत ही पूजा करायची. तर आम्ही आमची खूप मस्त आणि शांततेत ही पूजा पार पडली.
काय रे दादा,
आंबे घ्यायला आले का?
हा.
देणार आहे. पूजा झाली का पाच मिनिटं लगेच तुम्हाला तेव्हा हा आंबा तुम्ही घेऊन जा, फक्त पाच मिनिटं ठेवा.
हा. हा.
बाजूला वाचा का?
जिडं मला तिकडे जाऊ देते का? हा.
काय रे बाळा, तिथे थांब.
पण बाबा जातो.
मुलांची खूप हौस असते आंबा उचलायची. याला वाटतं मी घेईल, त्याला वाटतं मी घेईल.
जाऊ मी इथून इथून जातो, तुम्ही आडव्या साईडने बघा, मी इकडून दोन आंबे काय दादू, मी इकडून दोन उचलतो, तुम्ही तिकडून जा.
वारा मी राहत नाही बरं झालं. आम्ही सगळेजण मस्त पूजा करतोय. आता माझी पूजा झाली आहे, आता फेरे मारायचे, पण सगळ्या बायका पूजा करताय ना, त्यामुळे थोड्या वेळ बसली आहे.
नाही दादू, तिकडं, अरे तिकडे जायला मी साई साई साई.
काय रे बाळा, असं उठले?
अरे थांब थांब, साईचं लक्ष नाही.
काय ग? तर हे बघा, हा मोठा दोऱ्याचा बंडल आणि त्यावरती ना हळदी कुंकू वाहिलं आणि आपल्या झाडाच्या त्या पारंब्या असं लो असं असतात ना, त्याला बांधायची, कोणाच्या दोऱ्याला बांधायचं नाही. आपल्या झाडाच्या एक एखाद्या फांदीला बांधायची आणि सात फेरे घ्यायचे. आणि तेही घेताना आपण मनामध्ये प्रार्थना करायची की आपल्या पतीला वडाप्रमाणे दीर्घ आयुष्य लाभू दे.
साई
मोबाईल काय मोबाईल. चला आता आमची पूजा झाली आहे आणि आता सात फेरे घेतो.
दादू, काय तिथे या?
सात फेरे का घेतात? हाच सात जन्मी आपल्याला हाच नवरा भेटतो त्यामुळे.
ते बघ दोघं आले.
राहू दे, घरी ठेवून वाटलंच तर फोनची काही गरज नाही.
ए थांबा, फेरा मारूस उचलायचा नाही बरं का. फेरा मारूस उचलू नका, नंतर घ्या. हा थांब थांब. ए साई, असं नाही करू, अर्धा पूजा नाही करू येडा. ठेवू मम्मी त्यांनी हळू.
तर माझे सात फेरे झाले, मम्मी त्यांचा अजून एक बाकी होता. तर त्यांना मावशींना विचारलं की आता दोरा इथेच ठेवायचा सगळा काही ना, तर हो तो दोरा असतो ना उरलेला सगळा काय आपण झाडापाशीच ठेवतो, तर पुन्हा असा ब रोल असतो तो. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा आता आमचे पुन्हा रील्स शूट करणार, पुन्हा फोटोशूट क करणार. तर मावशीही रेडी होऊन आली, तर ऋतूही आलेली होती. तर आम्ही सगळ्यांनी मस्त असं थोडंसं छान मस्त फोटोशूट केलं.
आज वटपौर्णिमेची पूजा झाली आणि माझा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय रे बाळा, वहिनी आलेल्या आहे आणि माझ्या सगळ्या बहिणी इथं बसलेल्या आहे. हाय. आणि ही म्हणते बाय. पहिले किती हुशार आहे, बाय म्हणते तुम्हाला बाय. तर आमची पूजा झाली, त्यानंतर आम्ही आराम केला. तर वहिनींनी त्यांच्या बहिणीची कॅसेट आणली होती बघायला, तर लग्नाची, तर ते बघत होतो. आणि आता पाच साडेपाच वाजले आणि स्वयंपाकाला लागलोय. तर आज इथंच उपास सोडून जायचंय, कारण मम्मीची तब्येत बरी नाहीये. तर मम्मीची थोडी तब्येत बिघडली आहे, थंडी वगैरे वाजते, ताप आलेला आहे. तर म्हटलं चला आपण स्वयंपाक करू. वहिनी आल्या आहे, वहिनी किचन पाशी उभे राहिले आहे. आता त्या काय करणार आहे, बटाट्याची चटणी मी पुऱ्या करते मस्त उपवास सोडायला. तर आजचं मेनू आपला मस्तपैकी डाळ भात, पुरी, रस आणि मस्त बटाट्याची चटणी. तर वहिनी आलेल्या होत्या, तर त्यांना पण बोलवलं होतं इकडे. तर आज मम्मीची थोडी तब्येत बिघडली होती, तर ती आरामच करत होती. तर म्हटले आम्ही दोघी छान मस्त स्वयंपाक करतो. तर मस्तपैकी आता मी पुऱ्या करते, वहिनी बटाट्याची चटणी करताय.
आज स्वयंपाक मी नाही केलेला आहे. आज साक्षीने आणि प्रियंकाने स्वयंपाक केलाय, कारण मला बरं नाही वाटत आहे दुपारपासून. छान केलाय स्वयंपाक, एकदम छान केलाय, एकदम भारी झालाय.
तर चला मग, कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.